MAN CHOUFER NEWS, आवाज माणदेशाचा. अलमट्टी धरणाच्या उंचीवाढीला विरोध करणारे पत्र मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केंद्रीय जलसंपदा मंत्री सी आर पाटील यांना पाठवले. ही स्वागतार्ह बाब आहे. मात्र केवळ पत्र पाठवून भागणार नाही, सातत्याने पाठपुरावा करणं आवश्यक आहे, असे आवाहन कृष्णा महापूर नियंत्रण नगरीकृती समितीने केलं आहे. समितीचे निमंत्रक सर्जेराव पाटील आणि निवृत्त अभियंता प्रभाकर केंगार यांनी प्रसिद्ध केलेल्या निवेदनात स्पष्ट केलं आहे की अंकुश आंदोलन आणि समितीच्या सातत्यपूर्ण प्रयत्नांमुळेच मुख्यमंत्री फडणवीस यांनी अलमट्टी धरणाच्या उंचीवाढीविरोधात केंद्र शासनाकडे दाद मागण्याचा निर्णय घेतला. राज्य सरकारने यापूर्वीच कर्नाटकच्या भूमिकेचा निषेध करायला हवा होता, असंही ते म्हणाले. कर्नाटक सरकारच्या आडमुठ्या भूमिकेमुळे आधीही अनेक पत्रव्यवहार निष्फळ ठरलेत. त्यामुळे यावेळी केंद्र सरकारकडे ठाम भूमिका घेणे गरजेचं आहे. दोन्ही राज्यांची तातडीची बैठक बोलवण्यात यावी, अशी मागणीही निवेदनात केली आहे. आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.